द्यायचा आहे.
मी सुरेखा. मी दीपा.
मी उषा.
मी दक्षा.
पहा, सगळ्यात शेवटचा मुद्दा आहे, वेगवेगळ्या उपक्रमांतून मुलांना कोणकोणत्या प्रकारचे अध्ययन अनुभव मिळतील. आणि आता जस्ट आपल्याला सरांनी एवढा सुंदर अध्ययन अनुभव दिला की माझ्या बोटात, माझ्या हातात जादू आहे, छान छान छान. त्यामधून अवयवांची नावे गाण्यामधून, कृतीमधून, खेळाच्या माध्यमातून मुलांमध्ये उतरवली, पर्यायाने आपल्यामध्ये उतरवली आणि आता त्यामधून गट केले. त्यामधून आमचा जो गट तयार झाला, पहा समय सूचकता मुलांमध्ये कशी येते की सरांनी एवढा सुंदर अनुभव दिला आणि त्या मुद्द्याला पटकन लागू झाला. आमचे चार गट झाले, मी बीड, गेवराई, केज, मात्र ही आली माझ्या गटामध्ये वाशिम जिल्ह्यामधून आणि तिने पटकन उत्तर दिलं. कदाचित सरांनी हे जर गट केले नसते तर मला तुमच्या जिल्ह्यामध्ये सामावून घेतलं नसतं. परंतु पहा मुद्दा कसा आहे की मुलांना या उपक्रमामधून अध्ययन अनुभव मिळतील. हा अध्ययन अनुभव मिळाला आम्हाला, आम्ही सामावून घेतलं की दुसऱ्या इतर विद्यार्थ्यांना गटामध्ये, आपल्या गटामध्ये सामावून घेणं, सामावून घेण्याची भावना प्रत्येक उपक्रमामधून, प्रत्येक इव्हन प्रत्येक कृतीमधून प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक कृतीमध्ये सहभागी होतो आणि आनंदाने त्या अध्ययनाची अनुभूती घेतो. एवढं मला सांगायचं.
एक मिनिट सर.